स्वातंत्र्यजी पर राजांचे स्वप्न सांभाळ शिवराया दोघो शिवराया दो डोंगर दो पर्या जो जो शिवराया सोबत माळे साले शिवराया त्यांचा पराक्रम बर्णावा काय राजाभिषेक का झाला हो कायम राजे शुभा करूया मुसराजे शुभन करूया मुसरा दो गो शिवराया दो दोज शिवराया दो दो गो शिवराया दो गो छत्रपती शिवाजी महाराज जय